नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडकोबद्दल अपडेट आहे आणि ती म्हणजे cidco काढणार 3500 घरांची सोडत. सर्वसामान्यांची वर्षभरापासूनची प्रतीक्षा संपणार. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. सिडकोच्या नवीन घरांची सोडत नवीन वर्षात निघण्याची शक्यता व्यक्त होत आहे. 26 जानेवारीच्या मुहूर्तावर विविध नोडमधील 3500 घरांची सोडत काढण्याचा निर्णय संबंधित विभागाने घेतल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. त्यामुळे मागील वर्षभरापासूनची सर्वसामान्यांची प्रतीक्षा संपणार आहे. सिडकोच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 87,000 घरे बांधली जात आहेत. त्यापैकी 25,000 घरे बांधून त्यांचे यशस्वीरित्या वाटप केले आहे. पुढील 4 वर्षात उर्वरित 67,000 घरे बांधण्याची सिडकोची योजना आहे. जवळपास 3500 घरांची सोडत 26 जानेवारीला काढण्याची योजना संबंधित विभागाने तयार केल्याचे समजते. विशेष म्हणजे सिडकोने पंतप्रधान आवास योजनेतील घरांची शेवटची सोडत गेल्या दिवाळीमध्ये काढली होती. ही घरे kharkopar आणि Bamandongari रेल्वे स्थानक परिसरात आहेत. घराच्या किमती कमी करण्याचा निर्णय. खासगी विकासकांपेक्षा सिडकोच्या या प्रकल्पातील घरांच्या किमती अधिक असल्याच्या ग्राहकांच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर या घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय cidco प्रशासनाने घेतला आहे. परंतु मागील 8 महिन्यांपासून या प्रस्तावावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही. परिणामी या योजनेतील यशस्वी अर्जदारांना घरांचे वाटपपत्र दिले गेलेले नाही. याच कारणास्तव मागील वर्षभरात सिडकोने घरांची नवीन योजना काढली नसल्याचे बोलले जात आहे. असे असले तरी नवीन वर्षात 3500 घरांची सोडत काढण्याच्या हालचाली सिडकोने सुरू केल्याची माहिती सूत्रांनी दिली. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.